सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या 26 फेब्रुवारी 2025 महाशिवरात्र आलेली आहे. महाशिवरात्र महादेवांची सेवा करण्याचा, उपासना करण्याचाच हा दिवस आहे. सर्वांनी या दिवशी अगदी मनोभावे महादेवांची सेवा करायची आहे. प्रत्येकाची झोळी महादेव भरभरून नक्कीच भोले भंडारी भरून देतात. आपल्या प्रत्येक मनातील इच्छा, प्रत्येकाच्या मनातील इच्छा नक्कीच महादेव पूर्ण करतात. महाशिवरात्रीला भोलेनाथ भोले भंडारी इतके प्रसन्न असतात की कुणालाच खाली हात ठेवत नाही. म्हणून या दिवशी जर असं लवकर उठा, अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठला तर अतिशय उत्तम, किंवा सूर्योदयाच्या आधी तरी नक्की प्रत्येकाने उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल टाका आणि प्रत्येकाने डोक्यावरून डोकं धुवून आंघोळ करायची आहे. शरीराने मनाने प्रसन्न पवित्र होऊन महादेवांची सेवा करायची आहे. पांढरे किंवा हलक्या रंगाचे स्वच्छ धुतलेले कपडे नेसून परिधान करून महादेवांची सेवा करायची आहे. काळ्या रंगाचे कपडे किंवा अगदी फाटलेले तुटलेले असतील असे कपडे अजिबात घालू नका. मसालेदार पदार्थ जेवढे टाळता येतील, आपण सर्वच जण महादेवांची सेवा म्हणजे उपवास आपण प्रत्येकजण करणार आहोत. जेवढे मसालेदार कमी पदार्थ खाता येईल ना तेवढं आपलं मन शांत राहतं आणि शांत मनाने केलेली सेवा कधी पण भोलेनाथांना प्रसन्न करत असते. म्हणून उद्या मसालेदार पदार्थ जरी तुम्ही साबुदाणा वगैरे खात असाल, जर अशा मिरच्या किंवा तिखट जर असं कमी खायचं आहे आणि शांत राहायचं आहे. कुणाचं मन दुखणार नाही, कुणाला त्रास होणार नाही. याच दिवशी काय कधीच अशा गोष्टी आपल्याकडून घडायला नको, पण उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. उद्या कुणालाच त्रास होईल असं वागू नका. मांसाहार मद्यपान वगैरे होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. हा उपवास करताना भगर मात्र अजिबात खाऊ नका. भगर आपण एकादशीला किंवा नवरात्रीचे उपवास करतो तेव्हा आपण भगर खात असतो. महादेवांचे उपवास कधी पण करताना आपण हरतालिका करतो, महाशिवरात्र किंवा श्रावणी सोमवार यात आपल्याला भगर अजिबात चालत नाही. तसं पण महादेवांचे उपवास करताना खरं तर फलाहार करून आपण उपवास करायचा असतो, पण तुम्ही जर परंपरेनुसार साबुदाणा खिचडी, राजगिरा, काही फराळाचं पदार्थ खाऊन जर उपवास करत असाल तर तुम्ही करू शकता. तसं गरोदर महिला असेल, तुम्ही उपवास नाही केला, पुढील वर्षी तुमचं बाळ झाल्यानंतर, मोठं झाल्यानंतर तुम्ही उपवास करायचा आहे. 4-5 दिवस असतील महिलांनो मासिक धर्माचा, तुम्ही अगदी स्वच्छ आंघोळ करायची आहे. उद्या पण थोडं डोक्यावरून पाणी घ्यायचं आणि लांबूनच महादेवांना नमस्कार करायचा आहे. तुमच्या मनातील प्रार्थना महादेवांना सांगायची आहे. तुमची प्रत्येक इच्छा महादेव नक्कीच पूर्ण होईल. तुम्ही पूजा नाही केली तरीही चालेल. गरोदर महिलांनी 7वा महिना सुरू असेल तर मंदिरात नाही गेलात तरीही चालेल. या दिवशी आपण आपलं घरदार महिलांना स्वच्छ करून ठेवायचं आहे. उंबरठ्याची पण छान पूजा करा. छोटीशी उंबरठ्याबाहेर अंगणात रांगोळी काढता आली तर नक्की काढायची आहे. या दिवशी आपल्या देवघरातील शिवलिंगाला छान असं पंचामृताने अभिषेक घालायचा आहे किंवा गाईच्या कच्च्या दुधाने, आधी स्वच्छ पाण्याने, नंतर दुधाने किंवा पंचामृताने, पुन्हा पाण्याने छान अशी शिवपिंड पुसून घ्यायची आहे आणि एखादं पांढरं कापड किंवा लाल कापड देवघरात अंथरून त्यावर छान अशी पिंड स्थापन करायची आहे. तुम्ही तांदळावर स्थापन करू शकता किंवा अशी पण स्थापन करू शकता. चंदन भस्म अर्पण करायचं आहे. एक बेलाच्या पानाला तिन्ही पानांना चंदनाचं बोट लावायचं आहे किंवा तुम्हाला ओम नमः शिवाय पानावर चंदनाने किंवा अष्टगंधाने लिहिता आलं तर ते पान पालथं महादेवांना अर्पण करायचं आहे. पांढरी फुलं अर्पण करायचं आहे. बेलाचं फळ किंवा धोत्र्याचं फळ मिळालं एक तरी आपल्या देवघरात महादेवांना अर्पण करायचं आहे. या दिवशी आता समजा तुमच्याकडं शिवलिंग शिवपिंडी नसेल तर मग काय करायचं, तुम्ही एक ईशान्य दिशेला किंवा पूर्व पश्चिम दिशेकडं तोंड करून एक पाट मांडून घ्यायचा आहे. जागा स्वच्छ करून घ्या, रांगोळी काढून घ्या पाटाभोवती आणि छान असा पाट मांडून त्यावर कपडा अंथरून तुम्ही साखरेचे शिवलिंग तयार करू शकता किंवा वाळूचे शिवलिंग तयार करू शकता. त्याचं टोक म्हणजे जलाधारीचे मुख उत्तरेकडे यायला हवे अशा पद्धतीने तुम्हाला शिवलिंग तयार करायचं आहे. थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं महादेवांच्या शिवलिंगावर, वाळूचे किंवा साखरेचे बनवले तुम्ही तर म्हणते त्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. तुमच्याकडं जर शिवपिंडी असेल तर तुम्ही चांगला अभिषेक घालायचा आहे. फक्त या दोन वस्तूंनी जर तुम्ही शिवलिंग तयार करत असाल तर थोडंसं बेलाने पाणी शिंपडून घेतलं तरीही चालेल. बेलाला चंदनाचं बोट लावायचं, एका बेलाला पानाला तरी चंदनाचं बोट नक्की लावा आणि त्याची मागची गाठ असते ती गाठ तोडून घ्यायची, काढून घ्यायची आणि मग शिवलिंगावर आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मंत्र जपत महादेवांना ते पालथं आपल्याला अर्पण करायचं आहे.
घरात पाट मांडून जर तुम्ही पूजा करत असाल तर
साखरेचे शिवलिंग, वाळूचे शिवलिंग तयार करून जर पूजा करत असाल रात्रंदिवस ती पूजा तशीच राहू द्यायची आहे. अखंड दिवा तिथं लावून ठेवायचा आहे. महिलांनो, उद्या महाशिवरात्रीचा दिवस आहे. आपल्या लेकरा बाळांच्या सुख शांतीसाठी, कल्याणासाठी, प्रगतीसाठी, आरोग्यासाठी एक दिवा आपल्या देवघरात छान असा स्वच्छ धुवून घ्या. तेलाचा लावा, तुपाचा लावा, नियम नाही. त्या दिव्यात तुम्हाला एक कापूरवडी, भीमसेन कापूरचा एक तुकडा, कापूर हा महादेवांना खूप प्रिय आहे. आणि तुमच्या घरात जर पैशांची टंचाई असेल, पैसा टिकत नसेल तर त्या दिव्यात तुम्हाला 2 लवंगासुद्धा चांगल्या फुलाच्या बघून घ्या आणि त्या 2 लवंगा पण टाकून द्यायच्या आहे. दिव्याची हळदी कुंकू वाहून पूजा करा.
आणि महादेवांना प्रार्थना करून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. रात्रंदिवस तो दिवा पेट चालत राहील, चालू राहील याची काळजी घ्यायची आहे. अखंड दिवा एक दिवसासाठी तरी उद्या दिवा नक्की लावून ठेवा. दिव्याची काळजी घ्या, विझणार नाही असा, आणि विझला काही हरकत नाही, पुन्हा लावून द्यायचा आहे. आता तुम्हाला जर मंदिरात जाऊन पूजा करायची असेल, उद्या सर्वांनी मंदिरात जरूर जायचं आहे. आपण घरी पण पूजा करा आणि मंदिरात पण जायचं आहे. तुम्ही तीर्थक्षेत्री जर दर्शन घेत असाल तर सोन्याहून पिवळं. आता सगळ्यांनाच तीर्थक्षेत्री जाऊन दर्शन घेणं जमत नसेल, आपल्या घराजवळ जे मंदिर असेल, कणाकणात आहे महादेव, आपले ईश्वर, आपले महादेव सगळीकडं आहे. म्हणून तुम्ही तुमच्या घराजवळ जे मंदिर आहे तिथं जाऊन सुद्धा मंदिरात जाऊन पूजा करू शकता. मंदिरात जाताना या दिवशी आपल्याला थोड्याशा वस्तूबरोबर घेऊन जायचं आहे. तुम्हाला ज्या पदार्थांनी महादेवांना अभिषेक घालायचा ना ते पदार्थ आपल्याला बरोबर नक्की घेऊन जायचं आहे. पाणी, दूध, दही, मध, तूप, ऊसाचा रस, फळांचा रस, भस्म, चंदन, बेलाचे पान, बेलाचे फळ, धोत्र्याचे फळ, फूल, कापूर या गोष्टी महादेवांना खूप प्रसन्न करतात, खूप प्रिय आहे. या वस्तू, हे पदार्थ वापरून महाशिवरात्रीला महादेवांची पूजा नक्की करा, सेवा करा, फलदायी नक्कीच ठरते. नक्की महादेवांना या वस्तू अर्पण करून आपल्याला पूजा करायची आहे. पांढरी फुलं गोकर्णाची, त्यात गोकर्णाची निळी फुलं सुद्धा महादेवांना खूप प्रिय आहे. तुम्हाला एखादा गोकर्णाचा वेल लावायचा असेल तर उद्या सोन्यासारखा दिवस आहे, या दिवशी तुम्ही गोकर्णाचा वेल सुद्धा लावू शकता. महादेवांच्या मंदिरात जरी गर्दी असली पण शांततेत जरा हळूहळू आपल्याला महादेवांना अभिषेक करायचा आहे. आधी दुधाने किंवा तुम्हाला ज्या पदार्थांनी, ऊसाच्या रसाने किंवा मधाने, साखरीने, तुपाने, दुधाने, पंचामृताने, तुम्हाला ज्या पदार्थांनी महादेवांना अभिषेक घालायचा ना, महादेवांना सर्व प्रिय आहे. महादेवांना महाशिवरात्रीला केलेली सर्व सर्व सेवा खूप प्रिय आहे. म्हणून बरोबर जाताना छान अशा सर्व वस्तू बरोबर नीट घेऊन जा आणि छान अशी व्यवस्थित पूजा करायची आहे. बरोबर जाताना एक दिवासुद्धा महिलांनो नक्की बरोबर घेऊन जा. त्या दिव्यातसुद्धा छोटासा कापराचा तुकडा टाकून घेऊन जा. तुम्ही तेलाचा लावा, तुपाचा लावा, नियम नाही, पण एक दिवा महादेवांच्या मंदिरात जरूर लावा. फक्त काळजी घ्यायची आहे, कुणाला त्रास होणार नाही, चटका लागणार नाही. महादेवांच्या शिवपिंडीच्या जर असा कोपऱ्याला लावा, महादेवांच्या शिवपिंडीवर तो दिवा लावू नका. नाही तर तुम्ही मंदिराच्या बाहेर आपण दरवाजा असतो महादेवांच्या मंदिराचा, तिथं जरी लावून दिला एखाद्या कोपऱ्याला तरीही चालेल. महादेवांचं मंदिर, त्या आजूबाजूचा परिसर संपूर्ण पवित्र स्थान असतं ते. तिथं महाशिवरात्रीला दिवा लावला तर आपल्या आयुष्यातला अंधार नक्कीच दूर होतं. आपल्या लेकराबाळांची, पतीची, कुटुंबाची नक्कीच प्रगती होते. जे काही पितृदोष असतात, सर्व दूर होतात, अडीअडचणीतून आपल्याला मार्ग काढून देतात महादेव. म्हणून उद्या एक दिवा तिथं सुद्धा लावायचा आहे. आता बऱ्याच महिलांना प्रश्न पडलेला असेल की महाशिवरात्रीचा उपवास आणि दुसऱ्या दिवशी बघा 27 तारखेला गुरुवार आलेला आहे. बऱ्याच महिलांचा किंवा पुरुष दादांचा गुरुवार सुद्धा असेल. मग महाशिवरात्रीचा उपवास दुसऱ्या दिवशी गुरुवारी कसा सोडायचा? तर काय करायचं आहे महिलांनो, महाशिवरात्रीला तुम्ही काही जास्त जेवण नाही बनवता आलं तुम्हाला सकाळच्या सकाळी, तर किमान दही भाताचा नैवेद्य आपल्याला महादेवांना आधी स्वच्छ महादेवांना पुन्हा शिवपिंडीला अभिषेक करायचा दुसऱ्या दिवशी सुद्धा आणि पुन्हा छान अशी विधिवत जशी आपण महाशिवरात्रीला पूजा केली, पंचामृताने, दुधाने, दह्याने आपण अभिषेक करून स्वच्छ पाण्याने शिवपिंडी पुसून नीट स्वच्छ जागी नीट ठेवायची. पुन्हा बेल, फूल, चंदन, भस्म छान अशी विधिवत पूजा करायची आणि महादेवांना दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे.
आणि तो दही भात खाऊन आपल्याला महाशिवरात्रीचा उपवास सोडायचा आहे. या दिवशी सात्विक जेवण बनवून नैवेद्य दाखवायचा आहे कांदा लसूण अशा
त्या दही भातावर थोडंसं साखर सुद्धा टाकायची आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. गोष्टी वापरू नका या दिवशी. आता दही भातावर आपण उपवास सोडला, नीट जेवला तुम्ही, मग तुमचा गुरुवारचा उपवास असेल तर मग संध्याकाळी तुम्हाला फलाहार घेऊन उपवास नीट करायचा आहे. म्हणजे तुम्हाला कळलंच असेल की सकाळी महाशिवरात्रीचा गुरुवारी आपण सकाळी उपवास सोडू तर आपण संध्याकाळी उपवास करायचा आहे. म्हणजे आपला गुरुवारचा उपवास आणि महाशिवरात्रीचा उपवास पण सुटेल आणि गुरुवारचा उपवाससुद्धा आपला लागू पडणार आहे, म्हणजे आपला मान्य होणार आहे तो गुरुवार. अशा पद्धतीने आपल्याला महाशिवरात्रीचा उपवास गुरुवारी सकाळी सोडायचा आहे. आता तुम्हाला जर महादेवांचं तीर्थ स्वरूप तुम्ही तीर्थ जरी घेतलं जलाधारीच्या इथून थोडंसं मंदिरात गेला किंवा तुम्ही स्वतः घरी शिवपिंडीला अभिषेक घातला, ते तीर्थ स्वरूप जरी घेतलं आणि महादेवांना प्रार्थना केली की महादेवा मी तुमची शिवशंकरा, मी तुमचा महाशिवरात्रीचा उपवास तुमचं तीर्थ पिऊन प्राशन करून हे उपवास सोडत आहे असं बोलून तुम्ही फलाहार केला आणि रात्री गुरुवारचा जसा तुम्ही दर गुरुवारी उपवास सोडता तसाच महाशिवरात्रीचा आणि गुरुवारचा उपवास जरी एकत्र सोडला तरी काही हरकत नाही. पण जर तुम्हाला तसं करायचं नसेल तर तुम्ही गुरुवारी सकाळी दही भातावर उपवास सोडू शकता, सर्व काही नीट जेवून घेऊ शकता आणि गुरुवारी रात्री तुम्ही फलाहार करून गुरुवारचा उपवाससुद्धा करू शकता. महाशिवरात्रीचा उपवास आपल्याला गुरुवारी दही भाताचा नैवेद्य दाखवून त्या दही भातावर आपल्याला उपवास सोडायचा आहे. तुमचा जर गुरुवारचा उपवास असेल तर तुम्ही गुरुवारी सकाळी <coughs> महादेवांना आपल्या देवी देवतांना दही भात साखर याचा नैवेद्य दाखवायचा आहे.
तुम्ही अजून पदार्थ बनवत असाल, वरण भात, भाजी पोळी, एखाद्या गोडाचा पदार्थ, गोड खीर बनवा किंवा शिरा बनवा, पण दही भाताचा नैवेद्य महादेवांना खूप प्रसन्न आणि शांत करत असतो. म्हणून दही भाताचा नैवेद्य दाखवा आणि तो दही भात पहिल्यांदा घास घ्या आणि मग त्यावर उपवास सोडायचा आहे. गुरुवारचा उपवास असेल तर तुम्ही संध्याकाळी फलाहार घ्यायचा आहे, म्हणजे तुमचा महाशिवरात्रीचा उपवास पण गुरुवारी सकाळी सुटून जाईल आणि गुरुवारचा उपवाससुद्धा तुमचा नीट कंटिन्यू होईल. जी काही सेवा असेल गुरुवारची ती तुम्ही नीट करू शकता. उद्या महाशिवरात्रीचा दिवस आहे. आपल्या घरात किंवा मंदिरात आपल्याला कापूर आरती जरूर करायची आहे. कापूर आरतीने महादेव खूप प्रसन्न होतात. कापूर खूप प्रिय आहे. प्रत्येक देवी देवतांनाच कापूर खूप प्रसन्न करत असतो. गणपती बाप्पांची, महादेवांची, कुलदेवीची, आपल्या स्वामींची जेवढ्या आरत्या जमेल ना सहकुटुंब सहपरिवार उद्या देवघरात आपल्या नक्की आरती करा. मंदिरात जमलं तर नक्की करा. आता तिथं गर्दी असेल तर तुम्ही घरात जरी केलं तरीही चालेल. शिवलीलामृतातील 11वा अध्याय कुटुंबातील एकाने तरी नक्की वाचायचा आहे. आता नाही वाचता आला, यूट्यूबवर लावून द्या, तो श्रवण केला तुम्ही तरीही चालेल, पण तुम्ही स्वतः पठण केला तर फलदायी ठरेल. उद्या नक्की एकाने तरी, कुटुंबातील एकाने तरी शिवलीलामृतातील 11वा अध्याय आपल्या देवघरात बसून तुपाचा दिवा, अगरबत्ती, धूप दीप लावून नक्की पठण करायचं आहे. त्याचबरोबर खूप अडचणीत असाल, महिला असेल, पुरुष असेल, घराला नजरबाधा होते, मोठमोठी कामं रखडलेली आहे, काही केल्या ती कामं मार्गी लागत नाही, मुलांची पतीची प्रगती होत नाही, नजरबाधा होते तुमच्या घराला, खूप काही केलं तरी तुमच्या घरात पैसा टिकत नाही, आरोग्य नीट राहत नाही, म्हणजे पैसा येतोय आणि औषध पाण्याला खर्च होतोय पण औषध पाणी घेऊन सुद्धा आरोग्य नीट राहत नाही, अशा घरात नक्कीच नजरबाधा असते. मग अशा मोठ्या तिथींना जर काही उपाय केले तर नक्कीच फलदायी ठरतात. तर उद्या काय करायचं आहे महिलांनो, हातात तुम्हाला एक तेजपत्ता घ्यायचा आहे आणि त्या तेजपत्त्यावर तुम्हाला एक कापूरवडी ठेवायची आहे. भीमसेन कापराचा मोठा तुकडा घेऊन घ्या आणि त्या तेजपत्त्यावर ठेवा. उजव्या हातात ते तेजपान आणि कापूरवडी ठेवायची आहे आणि दुसरा हात त्यावर ठेवायचा आहे. महादेवांचा किमान ओम नमः शिवाय असा मंत्र जपायचा आहे. तुम्हाला किमान 21 वेळा तरी जपा. 108 वेळा जपला तर नक्कीच चांगलं, पण नाही जपता आलं, लहान लेकरं वगैरे असतील, किमान 21 वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मंत्र जपा. एखादी वाटी उंबरठ्यावर ठेवा आणि महादेवांना प्रार्थना करून की माझ्या घरातील सर्व इडा पेडा, वास्तुदोष असतील, पितृदोष असेल, कुणाची नजरबाधा असेल, कुणी शत्रू असेल, क्षणात नष्ट होऊन जाऊ द्या, महादेव तुमची कृपा राहू द्या, असं बोलून तुम्हाला तो तेजपत्ता त्या कापूरसह जाळून टाकायचा आहे. उद्या संध्याकाळी प्रदोषकाळी 6:30 ते 7:30 या वेळात, या काळात हा महिलांनो उपाय नक्की करा. महिलांना 4 दिवस असेल, पुरुष दादांनी केला तुम्हाला काही जास्त नाही. ज्या भांड्यात तुम्ही नेहमी कापूर जाळता त्यात जरी हा उपाय केला, आपल्या मुख्य उंबरठ्यावर ते भांडं ठेवायचं आणि मंत्र जपून ते हातात तेजपत्ता आणि कापूरवडी हातात घेऊन मंत्र जपून तो पान ते तेजपत्ता कापूरसह जाळून टाकायचा आहे. नंतर ते एखाद्या झाडाखाली टाकून द्यायचं आहे. क्षणात तुमच्या घरादारावर लागलेली नजरबाधा असेल, काही पितृदोष असेल, शत्रुदोष असेल, संपूर्ण नष्ट होईल. भोलेनाथ आहे, महादेव आहे, मनुष्याचेच नाही तर भूत पिशाच पितृदेव सर्वांचे देवाधिदेव आहे. आणि महादेवांची ही सेवा जर आपण केली, आपल्या घराला लागलेला जो वास्तुदोष असतो, पितृदोष असतो, शत्रुदोष असतो, क्षणात नष्ट होतो. म्हणून महिलांनो ही सेवा, ही कापूर आणि तेजपत्ता जाळण्याची सेवा नक्की करा. मुख्य उंबरठ्यावर करायची आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी उद्या मुलांवरून सुद्धा एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. काय करायचं महिलांनो, सकाळी उपाय करा किंवा संध्याकाळी केला तरीही चालेल. तुमच्या घरात जर पिवळी मोहरी असेल तर मुलांना पूर्व पश्चिम उभं करायचं आहे आणि 7 वेळा डोक्यापासून पायापर्यंत मुलांवरून ती पिवळी मोहरी उतरवून घ्यायची आणि वाहत्या पाण्यात टाकून द्यायची आहे. तुमच्या घरात बेसिनमध्ये हात धुवून टाकला तरीही चालेल. मुलांना खूप नजरबाधा झालेली आहे. महाशिवरात्रीचा मोठा दिवस आहे, तर काय करायचं, एक तुरटीचा खडा घ्या, मुलांना पूर्व पश्चिम उभं करा, मुलांवरून डोक्यापासून पायापर्यंत तो तुरटीचा खडा उतरवून घ्यायचा आहे. तुमच्या घराबाहेर जर चूल असेल तर त्यात तुम्ही जाळून टाकला किंवा नसेल चूल तर घरात तुम्ही हात बेसिनमध्ये टाकून दिला तरीही चालेल. हातपाय धुवून घ्या. ज्यांची दृष्ट काढतात त्यांना पण हातपाय धुवायला लावायचं आणि जो दृष्ट काढतो आई किंवा मोठी व्यक्ती, घरातल्या कुणीही मुलांची दृष्ट काढू शकता. पतिदेवांना दृष्ट लागलेली असेल तर अशाच पद्धतीने मोहरी किंवा तुरटी उद्या महाशिवरात्रीला नक्की ओवाळून टाकायची आहे. उद्या मंदिरात जर गेला तर आठवणीने मूठभर तांदूळ, मूठभर साखर, एक नारळ आणि 1 रुपया नक्की घेऊन जा. प्रत्येकाने घेऊन जायचं आहे. जाताना बरोबर आपण महादेवांना ज्या वस्तू प्रसन्न करतात त्या तर घेऊन जाणारच आहोत. पाणी, दूध, दही, पंचामृत, उसाचा रस, फळांचा रस, मध, सगळं आपण कसं अगदी विधिवत आपल्याला पूजा करायची आहे. आणि बरोबर जाताना 108 बेलपत्र नसतील, थोडे कमी असतील तरीही चालेल, पण किमान 108 वेळा तुम्ही घरी जरी ही सेवा केली, कारण मंदिरात एवढ्या वेळ आपल्याला बसू देणार नाही, मग किमान मंदिरात आपण 1, 5, 11, 21 अशी बेलपत्र तर वाहू शकतो. ओम नमः शिवाय मंत्र जपत राहा. मंदिरात बघू नका किती वेळा मंत्र जपताय, मंत्र जपत राहा आणि मूठभर तांदूळ आणि मूठभर साखर महादेवांना शिवपिंडीवर नक्की अर्पण करायची आहे. महादेवांच्या शिवपिंडीखाली कुठं जागा असेल तिथं नारळ एक अर्पण करायचा आहे आणि नारळावर 1 रुपया ठेवून द्यायचा आहे. बघा, लक्ष्मी इतकी धावत येईल तुमच्या घरात, कशाला कमी राहणार नाही. गौरी माता हीच महालक्ष्मी आहे. 1 रुपया आणि 1 नारळ जिथं माता पार्वतीचे हात असतात, आपल्याला शिवपिंडीची रचना माहीत आहे, तिथं एक नारळ आणि नारळावर 1 रुपया नक्की अर्पण करून या. बघा, लक्ष्मी धावत येईल. माता गौरीच ही माता महालक्ष्मी आहे. नक्की 1 रुपया आणि 1 नारळ अर्पण करून यायचा आहे. उद्या महाशिवरात्रीचा निश्चित काल उत्तर रात्री 12 वाजून 27 मिनिटांपासून ते 1 वाजून 16 मिनिटांपर्यंत हा 43-44 मिनिटांचा कालावधी खूप महत्त्वाचा असतो. महाशिवरात्रीच्या मध्यरात्री महादेवांचे परम तेजस्वी अस्तित्व पृथ्वीवर सक्रिय होते. या काळातच निश्चित काल असे म्हटले जाते. या निश्चित कालात आपल्याला 4 प्रहराची जर तुम्हाला पूजा जमली तर नक्की करा, नाही जमली तर या निश्चित कालात एवढं तर जागरण आपण करू शकतो. 1 ते 1:30 वाजेपर्यंत उद्या जागरण करायचं आहे आणि या निश्चित कालात आपल्याला एक बेलपत्र, फूल, छान चंदन, भस्म, पुन्हा महादेवांची छान पूजा करायची आहे. शिवपिंडीवर अभिषेक घालायचा, चंदन भस्म अर्पण करायचं, बेलाचं पान अर्पण करायचं. आता उद्या महादेवांच्या मंदिरात गेला तर खाली हात घरी येऊ नका. महादेवांची विधिवत पूजा केल्यानंतर जलाधारीच्या इथून थोडंसं तीर्थबरोबर घेऊन यायचं आहे आणि महादेवांच्या शिवपिंडीवर वाहिलेलं, कोणी वाहिलेलं आहे बघू नका, जे हातात येईल ते बेलपत्र घरी यायचं आहे. आणि घरातल्या प्रत्येकाने, जरी उपवास आहे तुमचा तरी पण प्रत्येकाने महादेवांचा प्रसाद ते बेलपत्र चावून चावून खायचं आहे आणि जलाधारीच्या इथून आणलेलं तीर्थ प्रत्येकाने थोडं थोडं तीर्थ स्वरूप प्यायचं आहे. कितीही रागट तापट स्वभाव असू द्या, चिडचिडा स्वभाव असू द्या, काही नजरबाधा लागलेली असेल, तुमचं ऐकत नाही मुलं, मुलांना तर जरूर द्या आईने हे तीर्थ, स्वतःसुद्धा प्या. घरात खूप नकारात्मकता वाटत आहे अशा घरातसुद्धा कान्याकोपऱ्यात थोडंसं तीर्थ शिंपडून द्या. 4 दिवस असतील, मोठ्या मुली असतील तुमच्या, तुम्हाला स्वतःला 4 दिवस असेल आणि कोणी तीर्थ आणून दिलं तर घरात शिंपडू नका. आपले हात कुठं कुठं लागतात म्हणून ते तीर्थ फक्त ज्याने आणलेलं आहे त्यांनीच प्यायचं आहे. 4 दिवस 5 दिवस असतील अशा महिलांनी उद्या पूजा किंवा सेवा करू नका. त्याचबरोबर किमान 108 बेलपत्र तरी उद्या महादेवांना जरूर अर्पण करा.
नसतील एवढे तर एक बेलपत्र, 5, 11, 21, 51 बेलपत्र हातात घ्यायची आहे आणि किमान 108 वेळा ओम नमः शिवाय मंत्र जपत महादेवांना पालथी स्वरूप बेलपत्र अर्पण करायची आहे. उद्या एक तरी बेलपत्र महादेवांचा प्रसाद स्वरूप प्रत्येकाने नक्की खायचा आहे. भाग्य तेजस्वी होईल, महादेवांची अखंड कृपा आपल्यावर नक्कीच राहील. तर तुम्हाला कळलंच असेल महाशिवरात्री कशी साजरी करायची, उपवास कसा करायचा, दुसऱ्या दिवशी गुरुवारी उपवास कसा सोडायचा, मुलांवरून कोणती गोष्ट ओवाळून टाकायची, कापूरसोबत काय जाळायचं, संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओतून सांगितली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.